नार-पार गिरणा नदीजोड प्रकल्पाला मंजुरी, सुमारे 49 हजार हेक्टर क्षेत्राला फायदा होणार आहे. नाशिक आणि जळगाव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा आहे. वैनगंगा नळगंगा पाठोपाठ आता नार-पार गिरणा नदीजोड प्रकल्पाला राज्यपाल CP Radhakrishnan यांनी मंजुरी दिली आहे. नार-पार गिरणा नदी खोऱ्यातून 10.64 TMC पाण्याचा वापर होणार आहे. यामुळे तब्बल 49,516 हेक्टर क्षेत्राला फायदा होणार आहे. नाशिक आणि जळगाव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता यामुळे मोठा दिलासा मिळणार आहे. 7,015 कोटींचा नार-पार गिरणा नदीजोड प्रकल्प या सरकारनं मंजूर केला आहे. त्यामुळे आता उत्तर महाराष्ट्रातल्या नाशिक आणि जळगाव जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा पाणी प्रश्न सुटणार आहे. नार-पार या नाशिक जिल्ह्यातील पेठ, सुरगाणा तालुक्यातील नद्यांचं वाया जाणारं पाणी गिरणा नदीत टाकण्याची ही योजना आहे. यासाठी साधारणपणे 6.5 ते 7 हजार कोटींचा खर्च अपेक्षित आहे. यातून नाशिक जिल्ह्यातील कळवण, सटाणा, देवळा, मालेगाव या तालुक्यांना, जळगाव जिल्ह्यातील चाळीसगाव, भडगाव, पाचोरा, एरंडोल, धरणगाव, अमळनेर आणि धरणगाव आदी तालुक्यांतील सिंचन क्षेत्र वाढण्यास मदत होणार आहे. दोन्ही जिल्ह्यातील 49,516 हेक्टर क्षेत्राला याचा फायदा होईल. तर प्रकल्प सुमारे 7,015 कोटी रुपयांचा असून तो राज्याच्या जलसमृद्धीच्या दृष्टीनं एक ऐतिहासिक पाऊल ठरणार असल्याचं Devendra Fadnvis म्हणाले. धुळे जिल्ह्यातील काही भागांना सुद्धा याचा लाभ होणार आहे. यामुळे साधारणतः 2.5 लाख हेक्टर सिंचन क्षेत्र वाढण्यास मदत होणार आहे. नाशिकमधील पेठ, सुरगाणा या तालुक्यातील नार-पार या पश्चिम वाहिनी नद्यांचं वाया जाणारं पाणी उपसा करून पूर्वेकडच्या कमी पाण्याच्या गिरणा उपखोऱ्यात आणलं जाणार आहे. यामुळं या भागातील शेती आणि पिण्याच्या पाण्याच्या समस्या दूर होतील. नार-पार गिरणा नदीजोड प्रकल्प आणि वैनगंगा नदीजोड प्रकल्प असे कित्येक प्रकल्प महाविकास आघाडी सरकारच्या काळात बंद पडले होते. ते आता महायुती सरकारनं पूर्ण जोमानं पुन्हा सुरू केले आहेत. राज्यातील पाण्याचा तुटवडा असलेल्या नदी खोऱ्यात मुबलक आणि जास्तीचं पाणी असलेल्या नद्यांतून पाणी वळवण्याची संकल्पना 2014 साली Devendra Fadnvis मुख्यमंत्री असताना भाजप सरकारनं मांडली होती. आज यालाच अनुसरून महाराष्ट्रातील सगळी शिवारं पाणीयुक्त करून राज्याला दुष्काळमुक्त करणं हे महायुती सरकारचं ध्येय दिसत आहे.